रोल. साहेब, आज एक महत्वाच्या प्रकल्पाचं लोकार्पण होत आहे, जलपूजन देखील आपण करणार आहात. काय नेमक्या याच्यातले आव्हानं होते आणि आजची काय परिस्थिती आहे?
असं आहे की मी ज्या वेळेला 2004ला या येवला तालुक्यामध्ये, येवला लासलगावमध्ये लोकांनी मला निवडून दिलं आणि मी इथल्या प्रश्नाचा अभ्यास करायला सुरुवात केली, त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की काही भागामध्ये तर पाण्याची व्यवस्था आहे ठीक, परंतु हा जो पूर्व भाग आम्ही ज्याला म्हणतो तिथे पाऊस वगैरे फारच कमी, म्हणजे अख्खा येवला तालुका तसा पावसाच्या दृष्टीने दुर्भिक्ष असलेला आणि तिकडे कुठल्याही प्रकारची जे पाण्याची सोय नाही. आणि 55 वर्षापूर्वी काहीतरी त्यावेळचे जे आमचे आमदार होते जनार्दन पाटील कैलासवासी, 1972 साली जो दुष्काळ पडला त्या दुष्काळामध्ये त्यावेळच्या लोकांनी रोजगार हमी योजनेद्वारे जो आहे एक कालवा तयार केला, डोंगरगावपासून तर पुणेगावपर्यंत जवळजवळ 160 किलोमीटरचा. आणि त्याच्या पाठीमागे हेतू हा होता की पुणेगावचं पाणी जे आहे ज्याला ओव्हरफ्लो होईल त्यावेळेला ते आपल्याकडे येईल आणि मग आपण त्यातून आपले बंधारे भरून घ्यायचं आणि पाणी आपलं उपलब्ध होईल. परंतु रोजगार हमी योजनेखाली तो असल्यामुळे तो ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तो बांधलेला नव्हता. परत पुणेगाव काही ओव्हरफ्लो जरी झालं तरी काही पुढे पाणी कधी सरकतच नव्हतं. त्यामुळे तो कालवा जवळजवळ 40 वर्ष जे आहे हा संपूर्ण बुजल्यासारखाच होता. सकाळी एका माणसासाठी वापरत होते खरं म्हणजे. आणि मग मी विचार केला की ज्या अर्थी त्यांनी अभ्यास काहीतरी केलेला असेल तर आपण हे करायला पाहिजे, बघूया आपण. आणि मग सुरुवातीला मी हा कालवा तयार करण्याचं काम केलं, बरोबर कालवा व्यवस्थित जरा करून घेतला. आणि मग पुढे जात असताना लक्षात आलं की पुणे गावचं पाणी काही इथपर्यंत येऊ शकत नाही. आणि दुसरं म्हणजे त्या दुसरीकडून पाणी कुठून घ्यायचं, कारण आपले पुढचे जिल्हे आणि आपल्या NASHIK जिल्ह्यामध्ये म्हणजे असा काहीतरी सरकारी याच्यावर करार आहे की आता या वरच्या बाजूला तुम्ही धरणं बांधायचे नाहीत, नवीन धरणं नाही बांधायचे, मग त्यांना पाणी कुठून मिळणार शेतीला, कालवा करा काय. आणि मग लक्षात आलं की फार आपल्या शेवटाला म्हणजे मांजरपाडा आणि त्या पलीकडं अगोदर एक डोंगराची रांग आहे, त्याच्या पलीकडे Maharashtra ची जमीन आहे. कायदा असा आहे की ज्या जमिनीवर पाऊस पडेल ते पाणी त्या राज्याचं. तिकडे 3000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो, ते फार मोठा पट्टा आहे आणि ते सगळं पाणी समुद्राला किंवा गुजरातकडे वाहून जातं. तर म्हटलं हे पाणी जे आहे ते हिशोबामध्ये नाही, त्यांच्या ॲग्रीमेंटमध्ये हे पाणी नाही, हे नवीन पाणी आपण निर्माण करू शकतो, निर्माण करू शकतो का पाणी? मग त्यावेळेला मी झिरवळ आणि आम्ही त्यांना खूप फिरलो मी तिकडे, की काय करता येईल आपल्याला याच्यासाठी. आणि मग लक्षात आलं की जे पाणी जे तिकडे चाललेलं आहे ते फक्त आपण अडवूया, पण अडवूया त्याच्यासाठी मोठे मोठे बंधारे बांधले, जवळजवळ 1200-1300 बंधारे बांधले मोठे, आणि ते पाणी अडवायचं. पाणी अडवलं पण ते इकडे कसं येणार, कारण डोंगराची रांग इथे आहे. मग एका डोंगराला जवळजवळ 11 किलोमीटर मोठा बोगदा तयार केला, तो 2 ट्रक जाईल एवढा मोठा बोगदा आहे तो. आणि दुसरा आणखीन एक डोंगराला सुद्धा 1.5 किलोमीटर बोगदा. आणि मग ते पाणी जे आहे आम्ही तिकडून इकडे वळवलं, ते पुणेगावमध्ये आणलं आणि पुणेगावमधून सोडलं. मग पुढे लक्षात आलं की पाणी तर आलं, परंतु ते आमच्या येवल्याच्या फक्त सुरुवातीच्या गावातच आलं, पुढे काय ते पाणी आलं नाही. याचं कारण परत शोधलं. याचं कारण असं होतं की काही काही ठिकाणी हा कालवा जो केला होता आम्ही सुद्धा आमच्या काळात सुद्धा त्यावेळच्या लोकांनी तो आणखी व्यवस्थित करणं गरजेचं होतं. कुठे दगड वरती आलेला होता, थांबत होतं, त्यावेळेला पाणी सोडलं तर कुठे तो कालवा फुटला आणि त्यामुळे पाणी बंद करावं लागलं. काही ठिकाणी ते एवढं झिरपलं पाणी की शेतकरी मध्ये आले, त्याच्या आमच्या जमिनी उपळल्या, तुम्ही ताबडतोब बंद करा पाणी. मग आता काय करणार? आणि मग पुन्हा असं ठरवलं की आता याला आपण सिमेंटचं लाइनिंग करून टाकूया, सिमेंटचं कोटिंग करायला पाहिजे. मग आम्ही 160 किलोमीटरला सिमेंटचं कोटिंग करायचं ठरवलं. आणि मग 3-4 वर्षापासून मी त्याच्या पाठीमागे होतो. आणि मग ते 2 एजन्सीज लागल्या, त्यांना 1.5 वर्षाचा मुदत आहे, परंतु त्यांनी 6 महिन्यामध्ये आम्ही त्यांच्या पाठीमागे लागून जवळजवळ 80-85% काम करून घेतलं. आणि मग पाणी आम्ही ते सोडलं. आणि मग ते पाणी जे आहे तो नेमकं काल फार कमी वेळामध्ये कम्पॅरेटिव्हली ते 160 किलोमीटरचा जो आमचा डोंगरगाव एरिया आहे त्या ठिकाणी काल संध्याकाळी ते पाणी पोचलं. आणि जवळपास तिथला जो बंधारा म्हणा किंवा छोटा तलाव म्हणा तो भरण्याचं काम झालं. आता हे करत असताना खूप अडचणी आल्या.
वेगवेगळ्या वेळेला सरकार बदलली, मध्ये जलसंपदाचे जेवढे काही कामं होते त्याच्या इन्क्वायरी सुरू झाल्या होत्या, परत त्याच्यातही आमचं काम कारण नसताना अडकलं. ते 2-4 वर्ष गेले, 2 वर्ष 2.5 वर्ष आम्ही अडचणीत होतो, आम्ही इथे नव्हतो, 2 वर्ष करोनामध्ये गेली. अशा अनेक अडचणी सतत येत गेल्या. काही वेळेला शेतकऱ्यांना अडवलं आणि मग हे अडचणीला तोंड देत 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 जे आहे, आज मला असं वाटतं की 17 वर्षाचे माझे हे प्रयत्न असतील, हा, आणि एक झालं की एक, एक झालं की एक, आणि ते शेवटी ते पाणी आता
दुसऱ्या पक्षामध्ये आहेत, तर एकूण 60 जागा आम्हाला कमीत कमी मिळायला पाहिजेत येणाऱ्या निवडणुकीमध्ये, म्हणजे जागा वाढवून मागणी करतात.
नाही, मला काही माहिती नाही. मी तर सांगितलं होतं की बाबा त्यांना 80-90 तरी जागा मिळायला पाहिजे, ते मी सांगितलं. पण आता ते ती जी आहे कारभारी मंडळी एकत्र बसून ठरवते, ते ठरवते ते मान्य करायचं सगळं. चला.
काही बँकांनी कर्ज दिले नाही म्हणून धाराशिवमध्ये काही ठिकाणी गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना अशा पद्धतीने कर्ज देणं नाकारलं जातं. बँकांच्या संदर्भामध्ये रोष शेतकऱ्यांचा बघायला मिळतो. सरकार म्हणून यावर काय करणं अपेक्षित आहे?
नाही ना, त्यांच्यावर मिटिंग घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणखीन काय करणार? एवढी कडक ऍक्शन तुम्ही पहिल्यांदाच पाहिली बँकांच्या बाबतीमध्ये एखाद्या सरकारने केलेली. हे तुम्ही शेतकऱ्यांना जर त्रास देत असाल काय त्यांच्यावर कारवाई करा, त्याच्यापेक्षा आणखी काय करायचं?
तर अजितदादांनी काल भाषणामध्ये बोलताना असं म्हटलं की 54 जरी
मी तर नेहमी सांगतो, हे सगळं प्रोजेक्ट जर आहे याचा, आता त्यांनी एक 10 TMCचा प्रोजेक्ट घेतलेला आहे, नदी जोड वगैरे वगैरे, परंतु मी म्हणतो त्याप्रमाणे हे सगळंच्या सगळं पाणी जे समुद्रात चाललेलं आहे राज्याचं किंवा आमच्या शेजारच्या राज्यात चाललेलं आहे, ते सगळं पाणी हे सुद्धा मी अडवलंच ना. तो एक बंधारा नाही आहे मांजरपाडा. मांजरपाडा म्हणजे जवळ 12-13 असे छोटे अशा भिंती उभ्या आहेत बंधाऱ्याच्या, अशा वेगवेगळे जे ओहळ असतील, छोट्या छोट्या नद्या असतील, त्याचं पाणी अडवलेलं आहे. असा सलग बंधारा नाही आहे. आणि बंधारा कसा असतो? बंधारा असतो, बंधाऱ्याच्या पलीकडे पाणी असतं, इकडे बंधाऱ्याच्या अलीकडे पाणी आहे आणि ते पाणी साठल्याबरोबर डोंगराच्या त्या टनेलमध्ये जे आहे बोगद्यामध्ये घुसतं आणि इकडे येतं. तर एक चांगला हे आहे. आमचे अभियंते, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून एक चांगला प्रोजेक्ट जो आहे, छोटा आहे पण अंमलात आणलेला आहे. काय म्हणतात तुम्हाला, कर्ज आहे आपल्याला, तर आणखीन 1-1.5 लाख कोटी झालं तर काय हरकत नाही, परंतु कायमचं जे आहे असा हा सगळा प्रयत्न आहे.
साहेब, हे
अर्थात मी मगाशी सांगितलं की अनेक माझे ड्रीम प्रोजेक्ट ज्याला मी म्हणेन किंवा पुरं करायचे. मग नाशिकचा तुमचा नाशिक मुंबई रस्ता आणि फ्लायओव्हर असेल, एअरपोर्ट असेल, तुमचं पोर्ट क्लब असेल, फ्युनिक्युलर ट्रॉली असेल, रस्ते असतील, नाशिक पुणे, नाशिक त्र्यंबकेश्वर वगैरे वगैरे वगैरे, मंदिर वगैरे, दिल्लीमध्ये Maharashtra सदन असेल, तर हे असे इथे सुद्धा अनेक काही प्रोजेक्ट जे आहेत माझ्या ड्रीम प्रोजेक्ट ज्याला मी म्हणेन त्यातला हा एक मोठा प्रोजेक्ट होता की ज्याच्यामुळे त्या भागातील जेवढी गावं आहेत त्या लोकांचं जे आहे राहणीमान, त्यांची आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारणार आहे आणि त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्याने लोकांची भूक भागणार आहे, दोन पैसे त्यांच्या हातात मिळणार आहे. त्यामुळे ते इथला शेतकऱ्यांच्या हातात पैसे आले की ते खर्च करतात, म्हणजे इथली जे दुकानदारी, मार्केटिंग हे सुद्धा आपोआपच वाढणार आहे. म्हणजे सगळ्याच प्रकारच्या याला आर्थिक व्यवस्थेला चालना भेटणार हे काम आहे. आणि मी अनेक वर्ष सांगतो आहे की त्या भागामध्ये मला वाटतं चितळे कमिशन आणि त्यांनी 55 TMC पाणी सांगितलेलं आहे आणि जळगावच्या इथे 110 TMC पाणी तापी नदीतून आपल्याला जे मिळालं त्यातले 11 TMC पाणी मला वाटतं आपण फक्त अडवू शकलो आणि 99 TMC पाणी गुजरातच्या उकाई धरणामध्ये जातं आणि हे सुद्धा 55 TMC पाणी असं इकडे तिकडे. त्याचा हा अतिशय छोटा पार्ट आहे, हा अतिशय म्हणजे 1% सुद्धा म्हणता येणार नाही असा हा पार्ट आहे माझा. पण तो एक पायलट प्रोजेक्ट म्हणून जो आहे यशस्वी झालेला आहे. आणि मी आज कित्येक मी मध्ये एकदा वेळमध्ये सुद्धा बसलो होतो विरोधी पक्षात असताना की तुम्ही का करत नाही. मला वाटतं तेलंगणामध्ये कलमेश्वर त्यांनी 700 मीटर पाणी उंच उचललं, कितीतरी पंप लावले आपल्या ह्याच गोदावरी नदीवर आणि 1.25 लाख एकर जमीन भिजवली आहे. आपल्याला कुठे 300-200 असे पाणी उचलायचे, कुठे डोंगरांना आता आपल्याकडे तर ते टनेल करणाऱ्या मशीन्स आल्या. हे आम्ही जे काही डोंगर जे पोखरले ते तर मॅन्युअली काम केलेलं आहे, त्याला मशीन्स नव्हत्या माझ्याकडे. आता आता मशीन झालेले आहेत मुंबईमध्ये टनेलवर काम करणारे.
तर ते पाणी जे आहे हे सगळं जर उचललं आणलं तर NASHIK तर NASHIK, पण अख्खा मराठवाडा जो आहे त्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. कारण मराठवाड्याला पाणी आणणार कुठून? मराठवाड्याला पाणी नाशिकवरून. नाशिकमध्ये पाऊस पडतो तो त्याच्यावर भांडणं सुरू असतात, पण हे जवळजवळ 155 म्हणा का 100 TMC म्हणा काही म्हणा, हे सगळं पाणी आणलं जर इकडे आणि ते जर पाठवलं तर मला असं वाटतं मराठवाड्याचा सुद्धा प्रश्न मिटेल. असो, पण त्यातला हा एक पायलट प्रोजेक्ट समजायला हरकत नाही. पण अनेकांची इथे आमची गावं जे आहे, आमचा तालुका त्यामध्ये निश्चितपणे समृद्ध होणार आहे आणि त्याचा एक आनंद आमच्या लोकांना आहे. लोकांच्या डोळ्यात अश्रू पाहताना आणि जे काही वयस्कर लोक आहे ते ज्यावेळेला पूजा करतात, अश्रू ढाळतात, ते पाणी जरी गढूळ असलं तरी तीर्थ म्हणून जेव्हा पितात त्यावेळेला हृदय जरा हेलावतं की आपण आपल्या हातून ही परमेश्वर कृपा किंवा जनता जनार्दनाची कृपा हे आपल्या हातून एक चांगलं काम झालं. असं आहे की त्यांना ते माहिती आहे, कारण सगळे लोक कॉन्टॅक्ट करत असेल तर त्यांना करतात, मला नाही करत. त्याच्यामुळे माझ्याकडे ती नक्की माहिती नाही आहे.
खोसकर तुमचा कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो.
हा, ते तर खरंच आहे.
काँग्रेसचे तिकीट आपल्या सांगण्यावरून त्यांना देण्यात आलं होतं त्यावेळेस 2019च्या निवडणुकीत.
हो, हे तर खरं आहे ना, तो आमचाच कार्यकर्ता आणि काँग्रेस आणि आम्ही बरोबर होतो. त्यावेळेला काँग्रेसकडे ती जागा गेल्यानंतर त्यांच्याकडे उमेदवार नव्हता, आम्हीच तो उमेदवार त्यांना दिला आणि आम्हीच त्याला निवडून आणण्यासाठी पूर्ण शक्ती पणाला लावली. पण आता काय परिस्थिती आहे हे मला माहिती नाही आणि माहिती असली तर ते सांगणं योग्य होणार नाही.
तरी पातळीवर आपण पुढाकार घेणार आहात का किंवा मराठवाड्यात?
अरे भाऊ, मी तर पुढाकार मी आता नाही, आज गेलो 15-20 वर्ष मी पुढाकार घेतो. जेव्हा माझ्या लक्षामध्ये आपण हे करू शकतो आलोय तेव्हापासून. आणि मी तर अनेक वेळा मंत्रिमंडळात सांगितलं, आणखी लाख 1.5 लाख कोटी रुपये जे आहे, लाख 1.5 लाख हजार कोटी काय म्हणतात, कर्ज घ्या, पण हे सगळं पाणी उचला आणि जे आहे ते NASHIK पासून मराठवाड्यापर्यंत न्या. मध्ये काहीतरी ॲग्रीमेंट झालं होतं, मी विरोध केला, म्हटलं ॲग्रीमेंट काही करायचं नाही कुठल्या राज्याबरोबर. काय आज आमच्याकडे पैसा नाही म्हणून आम्ही पाणी उचलत नाही, पण आज तुम्ही लिहून जर दिलं तर ते पाणी कधीच आम्हाला मिळणार नाही. तो एक प्रयोग जो आहे सुरू होता काही वर्षापूर्वी, त्यावेळेला बरोबर आहे, अशोक चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यावेळेला असे प्रयत्न होत होते.
अशोक चव्हाणांच्या काळात.
आम्ही सुद्धा खबरदार, जोपर्यंत आम्हाला पाणी आम्ही उचलू शकत नाही तोपर्यंत तुम्ही घ्या, परंतु कदाचित पुढे कधीतरी जे आमच्याकडे पैसा येईल आम्ही तो पाणी सगळं उचलू.
मग त्यावेळेला जर ॲग्रीमेंटमध्ये आम्ही अडकलो तर मग ते पाणी आम्ही नाही घेऊ शकणार. आणि म्हणून मी सांगतो की नाही, ते पाणी सगळं उचला काय. आणि सांगताना ते जे आहे काही लोक गिमिक्स नाही, एवढं नाही एवढंच आहे, एवढं नाही एवढंच आहे, पण मी म्हणतो तेवढं पाणी आहे तिथे.